ह्या मांडणीने बिनहातच्याची वजाबाकी कशी करायची ते आपण शिकूयात. 87,654 वजा 5,342 या दोन संख्यांची वजाबाकी करताना प्रथम आपण त्या संख्या स्थानानुसार उभ्या मांडणीत मांडून घेऊया. 87,654 वजा 5,342 ही संख्या आपण स्थानानुसार मांडून घेतल्या. बघा, दशहजाराच्या घरात काहीच नाही आहे म्हणून आपण तिथे 0 मांडला. वजाबाकीच्या नियमाप्रमाणे एककापासून सुरुवात करायची म्हणून आपण एककाच्या घरातल्या संख्यांची वजाबाकी करूया. एककात आहेत 4 एकक आणि 2 एकक, त्यांची वजाबाकी येते 2. दशकाकडे आहेत 5 वजा 4 यांची वजाबाकी येते 1. शतकात 6 वजा 3 यांची वजाबाकी येते 3. हजारात 7 वजा 5 वजाबाकी येते 2 आणि दशहजारात 8 वजा 0 यांची वजाबाकी येते 8. कोणत्याही संख्येतून 0 वजा केल्यास उत्तर तीच संख्या येते म्हणून 8. आपलं उत्तर आलं 82,312.